मैंने फर्स्ट टाइम वोट किया है, काफ़ी खुश खुश हूँ वोट देके, क्योंकि मैंने अपनी नेशनल ड्यूटी कंप्लीट की है। अ, मुझे ऐसी सरकार चाहिए जो युवाओं को रोज़गार दे सके, अ, जो अ, अपने किए हुए वादों पर वादों को कंप्लीट कर सके। अ, और मेरे लिए सबसे अहम मुद्दा था जॉब, क्योंकि अभी मैं ग्रेजुएट हो रही हूँ, तो मेरे लिए मेरे फ्यू, मेरा फ्यूचर सिक्योर करने के लिए मुझे जॉब इम्पोर्टेंट है। और पिछली बार जो वादे किए थे डिजिटल इंडिया वगैरह, तो उसके तहत लगा था कि मुझे जॉब मिलेंगी, लेकिन वैसा कुछ हुआ नहीं। सरकार अपने कहे हुए मुद्दों पर मुद्दों पर डट नहीं पाई, तो उस बेसिस पे मैंने वोट किया है।
कौन सी विचारधारा को आप मानते हैं?
अ, मतलब
विचारधारा कौन सी?
अ,
राजकीय सोच क्या है?
जो सरकार रोज़गार दे सके, जो सरकार अपने कहे हुए वादों को वादों को कंप्लीट कर सके, ऐसी जो जातिवाद को बढ़ावा ना दे सके, ऐसी विचारधारा से।
नांदेडमध्ये खासदार माननीय अशोक चव्हाण साहेबासारखाच असावा. जरी काही झालं, नांदेडमध्ये विकासाचं जर बघितलं, आजपर्यंत जो काही निधी आणलेला आहे अशोक चव्हाण साहेबांनाच आणलेला आहे, याच्यामध्ये वाद नाही. शेवटच्या क्षणापर्यंत लोक इकडं तक तिकडं विचार केले, पण शेवटी चव्हाण साहेबाच्याच मागे सगळे आज खंबीरपणे उभे आहेत.
खूप एक्साइटमेंट होती पहिल्यांदा मतदान करण्याची. तर मतदान चांगल्या रीतीने व्हावं, देशाचा विकास व्हावा एवढं स्वप्न आहे. आम्ही युवा रोजगार आहे, आम्हाला रोजगार भेटला पाहिजे. आम आमच्या फक्त आताच्या आपण जर बघितलं तर फक्त जातीपाती आणि यांच्यावरच वोटिंग होत आहे. शेवटी काही झालं तरी विकासाचे मुद्दे साईडला राहत आहेत आणि फक्त जातीपातीला लोक बघून वोट करतायत. म्हणजे शेवटी आपली जात आणि आपला माणूसच बघून वोट करणार असं आपलं म्हणजे आम्ही आता फ्युचर इंडिया आहे, तर आम्हाला वाटतं की आमच्यासाठी नोकरी भेटली पाहिजे आणि आम्हाला रोजगार भेटला पाहिजे, बाकी काही नाही.
मैं तो बहुत प्रसन्न हूँ इस समय, क्योंकि सुबह सुबह मुझे ये वोटिंग का जो हक मिला है डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के वजह से, संविधान के वजह से, तो उनका इस्तेमाल करने के लिए मैं यहाँ पे आया हूँ।
कैसा कैसा?
मेरे हिसाब से खासदार ऐसा रहना चाहिए जो वेल एजुकेटेड हो, अच्छी शिक्षा हो उनको और सामाजिक जानी हो, भावना हो। बस ये दो बातें अगर उनके पास हो तो इस, इस तरह का प्रतिनिधि होना चाहिए।
निवडणूक आयोग ने बहुत से चेंजेस किए हैं, वी वी पैट वगैरह जो किया है।
चेंजेस किए हैं, लेकिन उसका उतना बेनिफिट मुझे नज़र नहीं आ रहा है, क्योंकि बहुत समय है, स, कम समय है और इस इतने कम समय में जो अशिक्षित लोग हैं वो नहीं देख पाएंगे, ऐसा मुझे लग रहा है।
सर्व महाराष्ट्रातल्या मतदार बंधू भगिनींना एक आव्हान करू इच्छितो की देशाची लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी.
आपण आपलं अमूल्य मत हे आपण घराणेशाही मोडण्यासाठी, इथल्या धनदांडग्यांचं राजकारण संपवण्यासाठी, गोरगरिबांची सत्ता, वंचितांची सत्ता आणण्यासाठी आपण आपल्या पवित्र मतदानाचा अधिकार हा निर्भीडपणाने बजावला पाहिजे. दुसरी गोष्ट की भूलताफांना कुठल्याही बळी न पडता आणि कुठल्याही आमिषाला बळी न पडता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका ठिकाणावर सांगितलेलं होतं की आपल्या मताची किंमत ही मीठ भाकरी इतकी समजू नका, आपल्या मताची खरी किंमत ओळखा आणि या देशाच्या लोकशाहीला जिवंत ठेवण्यासाठी आपण निर्मळ लोकांना आपण मतदान करून आपण त्यांना निवडून दिलं पाहिजे. या देशामध्ये बहुतांशी घराणेशाही चाललेली आहे. बाप जर मंत्री असेल तर त्याचा मुलगासुद्धा एम एल ए असेल, त्याच्या खानदानीमध्ये कुणी ना कोणीतरी त्याचा नातेवाईक खासदार असेल, मंत्री असेल. ही घराणेशाही संपवण्यासाठी आज ही वेळ आलेली आहे. काही लोक केवळ आश्वासनं आतापर्यंत देत आले की आम्ही तुमच्या अकाउंटमध्ये एवढे लाख टाकू, तेवढे लाख टाकू, परंतु कुणाच्याही खात्यामध्ये अकाउंटमध्ये फुटकी कवडीसुद्धा आतापर्यंत आलेली नाही. या देशातला हा गरीब असलेला वर्ग आहे हा सुद्धा बेरोजगार होत चाललेला आहे. अनेक लोकांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. बऱ्याचशा लोकांची उद्योगधंदे बंद पडलेले आहे. त्यामुळे सुद्धा आज या देशामध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. समाजामधलं जे चैतन्य होतं म्हणजे उपासमारीची वेळ येते की काय अशी सुद्धा अवस्था निर्माण झालेली आहे. यू पी एस सीची परीक्षा न घेताही काही लोकांना त्या पदावर बसवण्यात आलेलं आहे. हे सुद्धा संविधानाचं उल्लंघन आहे. त्यामुळे संविधानाचं उल्लंघन न करता संविधानाच्या संरक्षणासाठी वंचितांचं सरकार येणं अतिशय गरजेचं आहे आणि घराणेशाही या देशातली, या राष्ट्रातली, या महाराष्ट्रातली संपली पाहिजे. त्याच्यासाठीच आपण आपल्या पवित्र मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे. आम्ही सुद्धा वंचितांचं सरकार येण्यासाठी, गरीब लोकांचं सरकार येण्यासाठी आम्ही आमच्या मतदानाचा अधिकार आम्ही बजावलेला आहे. बाबासाहेबांनी सांगितलं की आपलं जगामध्ये सगळ्या प्राण्यांचं दूध विकल्या जाते, परंतु आपल्या जन्म देणाऱ्या मातेचं दूध कधी विकल्या जात नाही. जेवढी किंमत आपल्या जन्म देणाऱ्या आईच्या दुधाची आहे तेवढी किंमत आपल्या मतदानाची आहे. म्हणून या मतदानाची विक्री न करता लोकशाही मार्गाने निर्भीडपणाने आपण आपल्या मतदानाचा अधिकार बजवावा असं मी सर्व महाराष्ट्रातल्या आणि देशवासियांना या ठिकाणावर आव्हान करू इच्छितो.